ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. भगवे कपडे घालून साधूच्या वेशामध्ये आलेल्या तीन भामट्यांनी एका महिलेला भुरळ पाडून घरामधील सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले आहेत. ही घटना राहुरी तालुक्यातील कुक्कडवेढे इथे 28 मार्च रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रभावती मधुकर संसारे या 28 मार्च रोजी सकाळी 10:30च्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये एकट्या होत्या. त्यावेळी तिथे साधूच्या वेशामध्ये भगवे कपडे घालून तीन भामटे आले आणि म्हणाले की भिक्षा वाढा. तेव्हा प्रभावती संसारे यांनी त्यांना 20 रुपये भिक्षा दिली. त्यानंतर ते भामटे म्हणाले की मावशी, आम्हाला चहा प्यायचा आहे, तुम्ही आम्हाला चहा करा, असं म्हणून साधूच्या वेशामध्ये भगवे कपडे घातलेले भामटे घराच्या बाहेर ओट्यावरती बसले. त्यानंतर प्रभावती संसारे यांनी चहा करून त्या तीन साधूंना दिला. चहा पिल्यानंतर एका भामट्यानं त्यांच्या खिशामधनं रुमाल काढला आणि प्रभावती संसारे यांच्या तोंडासमोर झटकला. त्यावेळी प्रभावती संसारे यांना भुरळ आल्यानं त्या ओट्यावरच बसल्या. तेव्हा एक भामटा घरामध्ये गेला आणि थोड्याच वेळानं बाहेर आला. त्यानंतर तिघे साधूच्या वेशामध्ये असलेले भामटे पसार झाले. या दरम्यान भामट्यांनी संसारे यांच्या घरामध्ये घुसून घरात असलेल्या कपाटामधील सोन्याचं सर, मणी मंगळसूत्र, अंगठी, कानामधील झुबे आणि मंचली असे सुमारे 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. काही वेळानं प्रभावती संसारे यांचे पती घरी आले असता घडलेला प्रकार त्यांच्या लक्षात आला.
प्रभावती मधुकर संसारे यांच्या फिर्यादीवरनं साधूच्या वेशामध्ये भगवे कपडे घालून आलेल्या 3 भामट्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.